रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
हे होतं प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजन. ईश्वर अल्लाह तेरो नाम असा कुठेही यामध्ये उल्लेख नाही. सर्व धर्म समभावाच्या नावावर भाईचाऱ्याची पुंगी वाजवण्यासाठी आपलं हे पवित्र रामभजन भ्रष्ट करण्यात आलं आणि 70 वर्षांपासून हेच भ्रष्ट भजन आपल्या माथी मारण्यात आलं. आपण सुद्धा कुठलीही हरकत न दाखवता हे भ्रष्ट भजन गात आलो. मात्र आता इथून पुढे असलं भ्रष्ट भजन अजिबात गायचं नाही. ईश्वर अल्लाह कशासाठी हवाय, तेही रामभजनामध्ये? सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम, भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जनप्रिय सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. पवित्र सुंदर मूळ भजन गा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करा, मूळ पवित्र भजन ऐका, लोकांना पण ऐकवा, आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मूळ आणि पवित्र राम भजनाची झलक तर तुम्ही नुकतीच बघितली, मात्र आपलेच काही हिंदू नेते बरं का आपल्याच प्रभू श्री रामांबद्दल काय विचार व्यक्त करतायत हे सुद्धा जरा बघून घ्या. ही झलक पण बघून घ्या.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल रहमानिर्रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल रहमानिर्रहीम, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल रहमानिर्रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल रहमानिर्रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह.
uddhav thackeray म्हणतात की जे जय श्रीराम म्हणतात आम्ही त्यांना हरामखोर म्हणतो. सुप्रिया सुळे धडधडीतपणे सांगतात की मी आजवर कधीच जय श्रीराम म्हटलेलं नाही आणि म्हणणार पण नाही. शरद पवार म्हणतात की आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत. सुषमा अंधारे यांनी हिंदू देवी देवतांची किती घाणेरडी टिंगल केलेली आहे हे तर सगळ्या जगानं उघड उघड बघितलेलंच आहे आणि तरी सुद्धा काही हिंदू अजूनही यांना मतदान करतात आणि आपल्याच देवादिकांचा अपमान करणाऱ्यांचं समर्थन करतात. यांचं समर्थन करताना आपल्यातलेच काही हिंदू असा सवाल उपस्थित करतात की राम मंदिर कशाला बांधलं रे? लोकसभा 2024चा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर याच नेत्यांचे आपलेच हिंदू समर्थक आपल्याच धर्माला आणि प्रभू श्रीरामांच्या मंदिराला नावं ठेवू लागले, प्रश्न करू लागले की अयोध्येमध्ये एवढं मोठं भव्य राम मंदिर बांधायची गरजच काय होती, त्यापेक्षा हॉस्पिटल, शाळा, कॉलेजेस का नाही बांधल्या? तर ठाकरे, पवार आणि काँग्रेसच्या याच हिंदू समर्थकांनी वक्फ बोर्डाला असाच प्रश्न का नाही विचारला की तुमच्याकडे देशभरामध्ये लाखो एकर जमीन आहे, हजारो करोड रुपयांची तुमची संपत्ती आहे, तर तुम्ही या जमिनींवर शाळा, हॉस्पिटल्स किंवा कॉलेजेस का बांधले नाहीत? वक्फ बोर्डाला असा प्रश्न ठाकरे, पवार किंवा काँग्रेसचे समर्थक अजिबातच विचारू शकत नाहीत, कारण यांना माहीत आहे की असा प्रश्न जर आपण उपस्थित केला तर आपले नेते आपल्या ढोंगणावर लाथा मारतील. हिंदूंना जर आपण नावं ठेवली तर मात्र आपले नेते आपले सगळे लाड पुरवतील. यासाठीच हिंदूंना टार्गेट करण्यात येतं. मात्र टार्गेट करणारे सुद्धा हिंदूच आणि टार्गेट होणारे सुद्धा हिंदूच. मनोज जरांगे यांचे समर्थक आता म्हणत आहेत की धर्मबिर्म सध्या बाजूला ठेवा, आपल्या जातीकडेच लक्ष द्या बाबा हो. मनोज जरांगे यांनी आता त्यांची स्वतःची गाडी जातीवरून शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर घसरवलेली आहे. मनोज जरांगे आणि त्यांचे समर्थक म्हणत आहेत की बटोगे तो कटोगे वगैरे आम्हाला काही सांगू नका, आमच्या शेतीमालाला भाव द्या. भकास आघाडी जर तुमच्या बोकांडी बसली तर तुमच्या शेतीमालाला भाव मिळणार आहे अशी तुमची भाबडी अपेक्षा आहे का? किंवा अशी तुमची कल्पना आहे का? असा तुमचा अंधविश्वास आहे का? अरे तुमची जर शेतीच तुमच्या ताब्यात राहिली नाही तर तुम्ही तिथं उगवणार काय? देगलूर आणि बिदर मधल्या शेतकऱ्यांना जाऊन विचारा आज काय परिस्थिती झालेली आहे. 450 एकरच्या वर शेतकऱ्यांची जमीन वक्फ बोर्डाने ताब्यात घेतलेली आहे आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावलंय. आणि तुमचा हाच मराठ्यांचा स्वयंघोषित नवा मालक मॅनेज डरांगे त्याच वक्फ बोर्डाचे प्रवक्ते आणि पदाधिकारी असलेल्या सज्जाद नोमानी यांच्यासोबत गुप्त बैठका करतो. मनोज जरांगे यांनी त्या गुप्त बैठका जाहीर केल्या का हो? काय चर्चा झाली हे सांगितलं का? कदाचित असंही असू शकतं ना की मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर सुद्धा वक्फ बोर्डाने ताबा घ्यावा, कारण निजाम गॅजेट आहे, मुघलांचं गॅजेट आहे. या असल्याच कागदपत्रांचा हवाला देत वक्फ बोर्ड देशाला गिळायला निघालेला आहे, गिळत आहे. अहिल्यानगरमधील श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथांचं मंदिर आणि त्या मंदिर परिसराची 40 एकर जागा यावर वक्फ बोर्डाने ताबा घेतलेला आहे, दावा दाखल केलेला आहे. सप्तशृंगी गडवणी येथील सप्तशृंगी मातेचा गड आणि मंदिर यावर सुद्धा वक्फ बोर्डाने दावा दाखल केला आहे. आणि आता चक्क मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरावर देखील यांनी दावा दाखल केलेला आहे. सिद्धिविनायक ट्रस्ट आतापर्यंत कोण चालवत आलेला आहे तर उबाठा गट, जो आता पक्का मुस्लिम धार्जिणा झालेला आहे. उद्या चालून सिद्धिविनायक ट्रस्ट वक्फ बोर्डाला कुरण चरायला मोकळं रान देणार नाही हे कशावरून? कारण हे पक्के हिरवे झालेलेच आहेत. आता अनेक जण म्हणतील की नाही नाही हे सगळं खोटं आहे, निवडणुकीच्या तोंडावर असला प्रचार सुरू आहे. तर थांबा, पुढचा व्हिडिओ येतोय, सप्रमाण आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या समोर ठेवतोय. आत्ताचा सध्याचा हा व्हिडिओ यासाठी आहे की लोकसभेमध्ये संविधान बदललं जाईल, आरक्षण संपवलं जाईल, हुकुमशाही येईल असलं थोतांड मांडून, खोटा नरेटिव्ह मांडून भकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये हिंदू मतदारांचं डोकं फिरवलं आणि हिंदूंनी मूर्खासारखं एकतर मतदान केलंच नाही आणि केलं तरी चुकीच्या पद्धतीने केलं, चुकीच्या लोकांना केलं.
ज्याचे दुष्परिणाम आज आपण भोगत आहोत. मुस्लिमांच्या 18 मागण्या मान्य करून भकास आघाडीने जाहीर करून टाकलेलं आहे की त्यांना लवकरच या राज्याचा, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या maharashtra राज्याचा पश्चिम बंगाल करायचा, ईशान्य bharat करायचा आहे. भकास आघाडीने मुस्लिमांच्या ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्यानुसार असं वाटायला लागलेलं आहे की यामध्ये फक्त आता एकच मागणी बाकी ठेवली होती, ती म्हणजे या maharashtra राज्याला इस्लामिक राज्य घोषित करण्याची. आणि इतकं सगळं ढळढळीतपणे दिसत असून सुद्धा आपल्यातलेच काही मूर्ख hindu अजूनही या भकास आघाडीचं गुणगान करत आहेत आणि भकास आघाडीलाच मतदान करा असा फालतू प्रचार सुद्धा करत आहेत. उद्या तुमच्या घरादारावर वक्फ बोर्डाने जर दावा दाखल केला तर उद्धव ठाकरे टिरीला पाय लावून लंडनला पळून जाईल, तुमच्या मदतीला येणार नाहीये. शरद पवार, सुप्रिया सुळे किंवा काँग्रेसचे हे नाना पटोले यांच्या सगळ्यांच्या परदेशामध्ये जमिनी आहेत, यांचे परदेशांमध्ये बंगले आहेत, हे सगळे जण तिकडे निघून जातील आपली आपली प्रॉपर्टी फुकून. तुम्ही बसा इथं लुंगी आणि बनियान घालून रस्त्यावर मटण कापत. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी निजामाचं गॅजेट काढलं, याचं गॅजेट काढलं, मुघलांचं गॅजेट काढलं, हे दाखले ते दाखले, अरे याच दाखल्यांचा वापर करून तुमच्या जमिनीवर वक्फ बोर्ड दावा करणार नाही याची तुम्ही खात्री देऊ शकता का? आणि तरी सुद्धा मनोज जरांगेंचे काही बिंडोक समर्थक, होय बिंडोकच, कारण मनोज जरांगे यांनी समाजाला फसवलेलं आहे हे ढळढळीतपणे दिसत असून सुद्धा त्यांचं समर्थन करणारे काही जण जे hindu आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की सुपडा साफ झालाच पाहिजे, सुपडा साफ झालाच पाहिजे. सुपडा साफ तुमच्या घरादाराचा होणार आहे. भाजप द्वेष, फडणवीस द्वेष यासाठी तुम्ही तुमच्याच हातानं तुमच्या लेकरांचं भविष्य अंधकारामध्ये ढकलत आहात आणि ते सुद्धा एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून. तुमचा हा मॅनेज दादा डरांगे गुप्त बैठका करतो वक्फ बोर्डाच्या सज्जाद नुमानींसोबत. तुमचा हा मॅनेज दादा डरांगे तुकडे तुकडे गँगच्या राकेश टिकैत सोबत दिल्लीला जाऊन गुपचूप बैठक करून येतो. तुमच्या या मॅनेज दादा डरांगेने गेल्या 14 महिन्यांमध्ये 5,500 कोटी रुपयांचा चुराडा केलेला आहे. हे 5,500 कोटी रुपये आले कुठून? जेसीबीने स्वतःवर फुले उधळून घेतली, मात्र हेच पैसे गोरगरीब गरजवंत मराठ्यांना देता येत नव्हते का? गरिबांच्या मराठ्यांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी हे पैसे वापरता येत नव्हते का? गोरगरीब मराठ्यांच्या आई वडिलांच्या उपचारासाठी, हॉस्पिटलसाठी हे पैसे वापरले जाऊ शकत नव्हते का? मॅनेज दादा डरांगे यांचं समर्थन करणाऱ्या समर्थकांना आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मॅनेज दादा डरांगे यांनी स्वतःचं पोट कल्याण करून घेतलेलं आहे. मॅनेज दादाच्या मेहुण्याने डंपरची लाईन लावलेली आहे, वाळूच्या रेतीचा सप्लायचा व्यवसाय सुरू आहे. दणक्यामध्ये मॅनेज दादा आणि त्यांच्या मेहुण्याने जालन्यामध्ये कोट्यावधी रुपयांचे बंगले बांधायला सुरुवात केलेली आहे. तर आता मॅनेज दादा डरांगे कोट्यावधींच्या बंगल्यात राहणार आणि तुम्ही त्यांचे समर्थक त्यानंतर असं म्हणणार आहात का की नाही नाही, मॅनेज दादांनी जे केलं ते समाजासाठीच केलं? कोट्यावधी रुपयांचा बंगला मॅनेज दादाने समाजासाठी बांधलेला आहे का? लक्षात घ्या, भानावर या, कुठल्याही फालतू गोष्टींच्या बळी पडू नका. स्वतःच्याच हाताने स्वतःच्या लेकरांचं, स्वतःच्या पुढच्या पिढीचं नुकसान करवून घेऊ नका. हिरवा अजगर तुमच्या दाराच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे. आता त्याला ठेचायचं की घरामध्ये घ्यायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. एखाद्या व्यक्तीचा किंवा एखाद्या पक्षाचा इतकाही द्वेष करायचा नसतो की त्या द्वेषापायी आपल्याच घराची राखरांगोळी होऊन जाईल. तमाम हिंदूंना आमचं आवाहन आहे, उद्या 20 तारीख प्रत्येकाने मतदान अवश्य करा. मतदान केंद्रावर कितीही जरी गर्दी असली तरीही रांगेत उभं राहून का होईना, वाट बघावी लागली तरी सुद्धा मतदान करा. मित्रांनो, शेवटचा मतदार मतदान करेपर्यंत मतदान थांबवता येत नाही. निवडणूक आयोगाचा स्पष्ट आदेश आहे, शेवटचा मतदार मतदान करेपर्यंत निवडणुकीची प्रक्रिया सुरूच राहील, मतदानाची प्रक्रिया सुरूच राहील. तेव्हा आपलं मतदान केल्याशिवाय घरी परतायचं नाही हा निर्णय आणि हा प्रण हिंदूंनी केलाच पाहिजे आणि त्यानुसार वागलंही पाहिजे. हिंदूंची एकजूट वाढली पाहिजे. ही एकजूट इतकी वाढली पाहिजे की ह्या निवडणुकीमध्ये फटाके मंदिरांच्या बाहेर वाजले पाहिजेत, मस्जिदीच्या बाहेर नाही. या निवडणूक निकालाचा आनंद हिंदूंना झाला पाहिजे हे लक्षात ठेवा. तुमचं एक मत तुमचं भविष्य घडवणार आहे, तेव्हा एकजूट कमी होऊ देऊ नका. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोर यूट्यूब चॅनल सादर केलेलं आहे, ज्यावरून नुकतंच राम भजन सादर केलेलं आहे. जे पवित्र मूळ राम भजन केवळ हिंदू लोकांचं डोकं फिरवण्यासाठी भ्रष्ट करण्यात आलेलं होतं, ते मूळ स्वरूपामध्ये हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र भजन नक्की ऐका. आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा आणि आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा अवश्य ऐकवाच. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या प्रपंच परिवाराच्या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रपंच परिवारातर्फे तमाम हिंदू रामभक्त, हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाचे नवे उपक्रम आपण राबवायला सुरुवात केलेली आहे, ज्याची थेट माहिती तुम्हाला महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन नक्कीच मिळवता येईल. अत्यंत कमी सन्मान शुल्क ठेवलेलं आहे, एकदा चेक करून घ्या मित्रांनो. महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. आपल्याला आता खूप मोठे उपक्रम आणि मोठ्या योजना राबवायच्या आहेत, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. प्रभू श्री रामांना नाव ठेवणाऱ्यांना यंदा निवडणुकीमध्ये मतदानाच्या माध्यमातून त्यांची जागा त्यांना तुम्ही दाखवणार आहात की नाही हा तुमचा निर्णय. आमचा तर आग्रह आहे की तुम्ही फक्त आणि फक्त मतदान करा रे, मतदान करा. हिंदू मतदान करायला बाहेर पडत नाही हे खूप मोठं दुर्दैव आहे, असं होऊ देऊ नका. जास्तीत जास्त प्रमाणावर मतदानाला घराबाहेर पडा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.